आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही माहिती सांगत आहे. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हटलं की आपल्याला स्त्री शिक्षणाची जननी, जिने प्रत्येक स्त्री शिक्षित केली ती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे तिचं कार्य काय आहे. आज तुम्ही जिथे इथे बसलेले आहे ते कोणामुळे? फक्त सावित्रीबाईंमुळेच, बरोबर ना? हा, मग तिचं तिचं कार्य एवढं महान आहे की तिच्यामुळे आज प्रत्येक प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रात कार्य करत आहे. फक्त सावित्रीबाईंमुळे, जिने आपल्याला शिक्षण दिले, तिने आपल्यासाठी काय झेलले? शेणाचे गोळे झेलले, तेव्हाच आपण आज शिक्ष शिक्षण शिक्षित झालो. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी सावित्रीबाईंचा जन्म झाला. किती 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 जानेवारीला? तीन जानेवारी अठराशे एकतीस. लुगड्याची गोष्ट सांगणार आहे, सर्वांनी शांतपणे ऐका. काय पहा, रात्रीची वेळ असते. हा, सावित्रीबाई आणि JyotibaPhule हे झोपण्याच्या तयारीमध्ये असतात. रात्रीची नीरव शांतता असते. दिव्या दिव्याचा मिणमिणता प्रकाश सगळीकडे पसरलेला असतो. आणि ज्योतिराव पत्नीला म्हणतात, थकली का थकली का तू आज? खूप थकल्यासारखी वाटत आहे. सावित्रीबाई म्हणते की नाही, थकली नाही, पण मला जरा कणकण वाटते आहे. तर ज्योतिबा आपल्या पत्नीच्या डोक्यावरून हात फिरवतात. कपाळावर हात ठेवल्याबरोबर त्यांना सावित्रीबाईंचं अंग खूप गरम असं लागते. तर त्यांना खूप ताप चढलेला असतो. तर ज्योतिरावां ज्योतिराव लगेच म्हणतात, सावित्री तुझं अंग किती गरम आहे ग, तुला तर खूप ताप चढलाय, तुला लगेच वैद्यांकडे न्यावं लागते. सावित्रीबाई काय म्हणतात माहित आहे? मला वैद्यांकडे नेण्यापेक्षा मला एक लुगडं नवीन आणून द्या. तर ज्योतिबा पाठ फिरवतात. ते विचार करतात की सावित्रीबाई मला नवीन लुगडं कशासाठी मागते आहे? तिला तर लुगड्यापेक्षा शिक्षण, मुलांना शिक मुलींना कसं शिकवू कसं नाही या विचारात ती नेहमी असते. आज ती मला नवीन लुगडं का मागती आहे? ते रात्रभर विचारचक्रात गळून जातात. दुसऱ्या दिवशी ते वैद्यांना बोल वैद्यांना बोलवू नका असं सावित्रीबाई म्हणता, पण दुसऱ्या दिवशी ते सावित्रीबाईंना एक नवीन लुगडं दुकानातून आणून देतात. मग ते लुगडं घेऊन दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर मुलांना शिकवते. दुसऱ्या दिवशी ज्योतिबा काय करतात की शाळेत शाळेमध्ये जातात. शाळेमध्ये ज्या त्यांच्या सहकारी शिक्षिका असते ना, दुसऱ्या दुसऱ्या मॅडम असतात की नाही, तुमच्या शाळेत असतात असते ना दुसऱ्या मॅडम, तशा दुसऱ्या मॅडम असतात दुसऱ्या म्हणजे तर मग त्या त्यांना विचारतात सहाय्यक शिक्षिकेला की बा का बरं सावित्रीबाईंनी मला नवीन लुगडं मागितलं, तुम्हाला याची काही कल्पना आहे का? ती तर मला नवीन लुगड्यासाठी कधीच आग्रह धरणार नाही.
तर मग तेव्हा त्या शिक्षिका सांगतात की जेव्हा रस्त्यानी सावित्रीबाई शाळेमध्ये येते तेव्हा तिच्या अंगावर शेण, चिखल, पाणी पाणी सुद्धा लोक फेकत होते. इतका त्रास सावित्रीबाईंनी सहन केला आणि त्याच्यामुळे मग शाळेत गेल्यानंतर ते अंग पूर्ण धुवून काढायची, मग ते लुगडं तिचं पुरायचं, पाण्याचाही मारा व्हायचा तिच्या अंगावर. मग ते दिवसभर ओल्या अंगाने मुलांना मुलींना शिकवायची. तर मग मग दिवसभर जर आपण ओलं राहिलं तर आपल्याला ताप येणारच ना. आपलं शरीर सहन करेल का एवढं ओलं अंग दिवसभर? आपल्याला पण आपण जर दिवसभर ओलं राहिलं तर आपल्याला पण ताप येईलच ना. तर ती मग त्याच्यामुळे ते दिवसभर ओली असल्यामुळे तिला खूप रात्रीचा ताप यायचा घरी आला की. ज्योतिबांना कळलं की ही एवढा त्रास सहन करून मुलींना शिकवत आहे आणि जेव्हा त्यांना कळते की का का सावित्रीबाईंनी मला नवीन लुगडं मागितलं, त्यांच्या डोळ्यामध्ये एकदम पाणी येतं की खरी कहाणी काय आहे की सावित्रीबाईंना मला मला नवीन लुगडं का घेऊन मागितलं. तेव्हा त्यांना खूप म्हणजे खूप खराब वाटते की एवढा त्रास, एवढे कष्ट सहन करून एक शब्दही आपल्याला न सांगता ती आप आपल्या शाळेत शाळा म्हणजे मुलींना शिकवत आहे, शाळेचा शाळेला आपल्यासमोर नेत आहे, प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे प्रयत्न करीत आहे इतकी हाल अपेष्टा सहन करून. तर अश अशा प्रकारे सावित्रीबाईंचा त्याग या गोष्टीमधून आपल्याला दिसून येतो. तेव्हा सावित्रीबाईंना ज्योतिबा म्हणतात की तू मला हे का नाही सांगितलं की मला त्रास इतका त्रास होत आहे. तर सावित्रीबाई काय म्हणतात माहीत आहे? सावित्रीबाई म्हणतात की प्रत्येक स्त्री घडली पाहिजे, प्रत्येक स्त्री शिक्षित झाली पाहिजे, प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे, हाच माझा प्रयत्न आहे. आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपलं जे कार्य आहे, आपलं जे सामाजिक कार्य आहे, शैक्षणिक कार्य आहे, हे मला मागे पडू द्यायचं नाही आहे, हे मला खूप समोर न्यायचं आहे. मुलींना शिकवणे हे फार महत्त्वाचं काम करायचं आहे. त्याच्यामुळे मला हे रोज ओलं जरी केलं तरी मला त्याचा काहीही त्रास होणार नाही. आणि आता नवीन लुगडं जेव्हा घेऊन दिलं तुम्ही मला, तर हे ओलं झालेलं लुगडं मी काढून नवीन लुगडं घालून मुलांना छान शिकवू शकते, असं त्या म्हणाल्या. तर पहा, याच्यातून आपल्याला सावित्रीबाईंचा काय काय हेतू दिसतो की त्यांनी किती त्याग केला आपल्यासाठी, बरोबर आहे ना? किती त्याग सहन करून त्यांनी आपल्याला शिकवलं. तर पहा, ही त्यागाची मूर्ती आहे, तिला खरोखर माझं शतशः नमन. आणि शेवटी एवढंच म्हणते, तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत, तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. तुम्ही पेटवलेली ज्ञानज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश, त्या ज्योतीचा लख प्रकाश घरोघरी आज तेवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश घरोघरी आज तेवत आहे. जय ज्योती, जय क्रांती.